मित्रांनो, आज आज आपल्याकडे आपण पाहतो की शेतकरी आज आत्ता सरकारने घोषणा केली की तीस जूनपर्यंत आम्ही कर्ज कर्जमाफीची काय निर्णय घेऊ. आता प्रश्न असा आहे की रब्बी हंगामाचा काय, आता जो सुरू होणार आहे, अजून पाऊस पडतो आहे, त्याच्यामुळे आता जर गहू उशिरा पेरला तर गव्हाचं उत्पन्न होणारच नाही. हरभरा आजच गेला, पुन्हा याला पैस याला पेरायला घरी तेल नाहीये, घरी खायला अन्न नाही आहे, पेरेल कुठून? याला रब्बीची आज गरज आहे, त्याच्याबद्दल कुणी बोलायला तयार नाहीये. रब्बी हंगामामध्ये पैसे द्यायला पाहिजे, ते दिले नाहीयेत आणि देणार पण नाहीये, तुम्हाला सांगतो मी. हा सगळा खेळ आपण जर पाहिला तर हा खेळ केवळ राजकारणासाठी सुरू आहे आणि राजकारणातून मतं घेणे, निवडणुका जिंकणे आणि आपले तुंबड्या भरणे इथपर्यंतच हा सगळा खेळ आपल्याला दिसतो. मला असं वाटते की माननीय बाळासाहेब आंबेडकरांनी जे मुद्दे उपस्थित केले आपल्यासमोर, त्या मुद्द्यांच्या आधारे आज आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की येत्या काळामध्ये शेतीचे प्रश्न अतिशय गंभीर होत जाणार आहे आणि या शेतीच्या प्रश्नामधून आत्महत्या कमी होण्याच्या ऐवजी वाढत जाणार आहे. इतक्या कर्जमाफी झाल्या, तीन कर्जमाफी झाल्या दोन हजार नऊ पासून दरवर्षी हजाराच्या वर शेतकरी आत्महत्या करत आहे आणि याला कोण जबाबदार आहे? याला राज्यकर्ते जबाबदार आहे. आपण निवडून दिलेले, आपण मताद्वारे स्थापित केले राज्यकर्ते याला जबाबदार आहे. हे जोपर्यंत आपल्या लक्षात येणार नाही तोपर्यंत याच्यामध्ये कुठलाही मार्ग निघणार नाही. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की वंचित बहुजन आघाडी या सगळ्या प्रश्नांवर सातत्याने लढा उभारते आहे, सातत्याने आवाज उठवत आहे, रस्त्यावर येत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर जे आंदोलनं बाळासाहेबांनी केले दोन हजार चार साली, दोन हजार नऊ साली, त्या निवडणुकांमध्ये शेतमालाच्या हमीभावाच्या प्रश्नावर निवडणुका लढवल्या आणि तो प्रश्न आम्ही उचलून धरला. प्रसंगी सत्ता सोडली, परंतु शेतकऱ्यांचा प्रश्न आम्ही कधीही सोडला नाही आहे. शेवटी मी एवढंच सांगतो की आपल्याकडे दुर्दैवाने जगामध्ये एक एक विचार आहे, मी अनेकदा वाचलेला आहे की debt dies with the death, म्हणजे कर्ज हे मरणासोबतच संपून जातं. असं सगळीकडे आहे. अनेक देशांमध्ये कर्ज घेणारा गेला की ते कर्ज संपलं असं समजण्यात येते. आपल्या देशामध्ये तसं नाही आहे. शेतकऱ्यांनी आत्महत्या केली किंवा शेतकरी वारला तर त्याच्या कुटुंबाकडून, त्याच्या मुलाबाळाकडून सुद्धा सरकार सक्तीने वसुली करते. मेल्यानंतरही सुटका नाही आहे. हे केव्हा समजून घेणार आहोत आपण? आणि हे जोपर्यंत आपण समजून घेणार नाही तोपर्यंत हे प्रश्न कधीही संपणारे नाही आहेत.